ते 60 व्हरायटी आहेत. कमीत कमी 50 रुपये डझनापासून आहेत. हे 50 रुपये डझन घेणार.
दाखव.
हे 150 रुपयाला 6.
असं दाखवा, असं असं असं.
दिवाळीसाठी आपल्याकडे मोठे कंदील सुद्धा आहे. कमीत कमी 200 रुपयापासून सुरुवात आहे.
ओके. बघा ना,
ही चारच्या पॅकिंग मध्ये पण ती.
चार सेट. आपल्याला आता दिवाळीच्या खरेदीसाठी तुम्हाला रविवार पेठमध्ये आल्यानंतर गोरा आकाश कंदील वाले यांच्याकडे जायचं असेल तर रविवार पेठमध्ये बोराळीत आला की पहिलं राईट मारायचा, थोडं पुढे जायचं, तिथं तुम्हाला गाला ट्रेडिंग कंपनी आहे त्याच्याबरोबर समोर. तर आपण त्यांना विचारू त्यांच्याकडे कोणत्या कोणत्या आकाश कंदील आणि दिवाळी साहित्य मिळतं. नमस्कार मित्रांनो, मी सुरेश चव्हाण, आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आपण दिवाळीसाठी आता खरेदी करत असतो, आकाश कंदील, रांगोळ्या, भरपूर साहित्य खरेदी करत असतो. त्याच्यामध्ये रविवार पेठमध्ये गोरा आकाश कंदीलवाले हे होलसेल कंदील आणि सगळ्या साहित्याचे व्यापारी आहे. इथं तुम्हाला जास्त बल्कमध्ये घेतलं तर तुम्हाला होलसेलमध्ये मिळेल आणि तुम्हाला इथे रिटेल पण साहित्य मिळतं. तर तुम्हाला त्याचा पत्ता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, स्क्रीनवरती पण आहे, कॉन्टॅक्ट नंबरवरती आहे. तर त्यांच्याकडे आता काय काय मिळतं ते आपण पाहू. तर चला मित्रांनो, आता त्यांच्याकडे कोणत्या कोणत्या वस्तू मिळतात दिवाळी स्पेशल पाहू.
नमस्कार, मी पूजा गोविंद दायमा, गोरा रक्षाबंधन. सगळ्यांना आधी दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्याकडे लहान कंदील पासून मोठे कंदील, पणत्या वगैरे सगळे अवेलेबल आहेत. आधी मी तुम्हाला छोट्यामधली व्हरायटी दाखवते. कमीत कमी छोट्या आकाश कंदीलमध्ये 50 ते 60 व्हरायटी आहेत. कमीत कमी 50 रुपये डझनापासून आहेत. हे 50 रुपये डझन.
दाखव. हे किती, 12 ना?
12. हे 120 रुपये डझन. पंती, याच्यात मोठी पंती सुद्धा येणार.
एक.
हे 150 रुपयाला 6.
असं दाखवा, असं असं असं. 150 रुपयाला 6.
6. हे हँडमेड बनवलेले आहे, आमचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे. हे एक आहे, याला VIP नाव आहे, हँडमेड पेपरचं आहे. तुम्हाला डिस्प्ले मध्ये वरती दिसेलच. पण आहेत. हा रायगड.
राईट.
प्रत्येक कंदिलाला आम्ही वेगवेगळे नाव दिलेले आहे, जेणेकरून कस्टमरला बरोबर कलरफुल. हे कलरफुल कंदील आहेत. मोर बताय,
हे मोरमध्ये का?
मोर कंदील. हा, याचा एक पीस मी दाखवते तुम्हाला. 6 पीसची पॅकिंग येणार.
6 पीसची.
6 पीसची पॅकिंग येणार. याच्यात 3 डिझाईन आहेत. एक शिवाजी महाराजांची प्रिंट येणार, एक मोर आणि एक शुभ दीपावली.
ओके.
बघा, ही हे 350 ला 6 नग येतात.
हे कितीला आहे?
बॉक्स पॅकिंग अशी येते,
ओके ओके. हे सिंगल मिळतं का? नाही.
सिंगल नाही मिळत आहे.
ओके.
ह्याच्यात 5 डिझाईन येणार. प्लास्टिक मटेरियल आहे, कसंही यूज करू शकता तुम्ही. सगळ्यात जास्त ह्याच्यात 3 डिझाईन आहेत.
भरपूर व्हरायटी आहे तुमच्याकडे.
खूप व्हरायटी आहे. बघा, आम्ही लहान कंदीलमध्ये स्पेशलिस्ट एकदम.
ओके.
हे बघा, हे व्हाईट,
व्हाईट.
ह्याच्यात कलरफुल पण मिळणार.
ओके, थांबा, डिस्प्ले बघा यांचा.
बघा याच्या 6 पीसची पॅकिंग येणार आणि 12 पीसची प्रत्येक कंदील.
ओके, हे पॅकिंग करून देणार का तुम्ही?
हो, पॅकिंग येतेच.
ओके, यांनी दाखवले बघा हे कसे आपण डिस्प्ले बघतो यांचा.
अरे
6-6 तुम्ही पट्टीने घ्यायला लागतात.
एक व्हिडिओ हे बघा,
किती प्रकारे बघा,
वरती वरती
वरती पण आहे बघा. हे व्हरायटीज किती आहे. एकदा शॉपला भेट द्या, रविवार पेठमध्ये
त्यांनी
पत्ता आहे, ॲड्रेस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे आणि स्क्रीनवरती मोबाईल नंबर आहे, त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
दिवाळीसाठी आपल्याकडे मोठे कंदील सुद्धा आहे. कमीत कमी 200 रुपयापासून सुरुवात आहे.
ओके, कागदी आहे का?
हे कागदामध्ये आहे, ओली कागद, कापडी पण आहे,
कापडी कागदी दोन्ही. ओके,
एम्ब्रॉयडरी वर्क.
हे किती पासून आहे स्टार्टिंग?
हे 350, 300,
ओके, आणि याच्यात प्रकार असतील ना अजून?
साईजवर डिपेंड असतं. खूप प्रकार आहे.
याच्यात कलर आहे बघा,
बांधणी वर्क, एम्ब्रॉयडरी.
कापडीमध्ये किती प्रकार आहे.
ते आता आपल्याकडे फ्रेम मध्ये सुद्धा आहे.
फ्रेम मध्ये का कंदील?
प्रिंट हो, प्रिंट मध्ये आहे. श्री विठ्ठलाची प्रिंट आहे, शेठ गणपती, श्री छत्रपती शिवाजी महाराजांची प्रिंट.
प्रिंट मध्ये पण
हे फ्रेम मध्ये आहे, विथ LED आहे, सोबत लाईट येणार.
LED. Okay okay.
Acrylic मध्ये आहे.
Acrylic. Okay okay.
हे बघा, हे नवीन.
ताई याची स्टार्टिंग कितीला आहे याची?
याची स्टार्टिंग आहे कमीत कमी 450 पासून.
ओके, मग
450 ते पुढे मग रेंज जशी तुम्ही घ्याल त्याप्रमाणे.
हे 450 पासून पुढे आहे.
हो हो,
हे प्रिंटेड वाले जे स्वामी समर्थांचे.
नवीन डिझाईन आहे, आईस्क्रीमच्या काड्यांपासून बनवलेली आहे.
आईस्क्रीमच्या काड्यांपासून बनवलेला कंदील आहे.
ह्याच्यात 4 रंग येतात, 3 साईज येते.
ओके, किती मस्त आहे.
बॉक्स पॅकिंग येणार आणि खूप सुरेख पीस आहे. कशात हेच आहे, त्याच्यातली साईज आहे,
हे कलर बघा, आईस्क्रीमच्या काड्यांपासून बनवलेले. नेट मध्ये लाईट लावून बघा कसे दिसते,
मल्टी कलर.
मल्टी कलरचं आहे. याच्यात बघा शंकर महाराजांचे पण आहे.
हे मल्टी कलर, हे वेगवेगळ्या व्हरायटीचे. हे विठ्ठलाचे येते. किती कंदील आहे बघा यांच्याकडं. हे प्रिंटेड 450 पासून स्टार्टिंग आहे. जसं म्हणजे कंदील मोठा असेल तसं रेट असेल.
दिवाळीसाठी आपल्याकडे पंत्यान सुद्धा आहे. हे बघा, ही 2ची पॅकिंग मध्ये.
दोन पॅकिंग घ्यायला लागते का?
ही 2ची पॅकिंग आहे.
ओके ओके, भरपूर डिझाईन आहे
खूप डिझाईन आहे. या वर्क मध्ये केलेल्या स्टोन लावलेले आहेत.
आणि ओके. आणि हे कसे?
हे कमीत कमी 20 रुपयापासून सुरुवात आहे.
ओके, 20 रुपयापासून स्टार्टिंगला आहे.
20 पासून सुरुवात आहे. हे बघा इकडे पुढे
ह्याच्यात बघा प्रकार पण भरपूर आहे, तुम्हाला डिझाईन बघायला मिळते. ओके, पण त्यांच्या व्हरायटीज भरपूर आहे. बघा ना,
ही चारच्या पॅकिंग मध्ये पण ती.
4 सेटची का?
हे बघा.
तुम्ही पॅकिंग करून ठेवलेलं आहे.
हो हो हो.
हे कसे आहे स्टार्टिंग?
ही स्टार्टिंग 40 पासून आहे, 4ची पॅकिंग.
40. ओके, भरपूर प्रकार आहे तुमच्याकडे.
हे बघा, या साध्या साध्या पंत्या 6ची पॅकिंग.
साध्या 6ची पॅकिंग.
हे पूजेसाठी लागणारे
हां,
बोळकी.
मी कुठे जायची गरजच नाही तुमच्याकडे, सगळंच डिटेल माहीत आहे तुमच्याकडे.
नाही, एकदा इथे आल्यावर पूर्ण शॉपिंग.
हां, हे पंत्या पण मिळतात बरोबर पंत्या.
हो, याच्यासोबत पंत्या सुद्धा आहेत.
ओके,
हे बघा, हे जे काही ना
रेडीमेड.
रेडीमेड वॅक्स पंती,
ओके, ही कितीपर्यंत आहे स्टार्टिंगला?
ही 50 पासून स्टार्टिंग आहे, 4ची पॅकिंग.
50 रुपयाला.
हो
ह्याच्यात साईज पण असते ना वेगवेगळ्या?
हो, साईज पण मिळेल 6ची.
हां, ही 6ची आहे का? ओके,
म्हणजे आपल्याकडे
थांबा, हे बघा त्याच्यात कलर पण आहे आणि साईज पण आहे. असे पण आहे का रेडीमेड?
टी लाईट कॅन्डल सुद्धा आहे.
हो, ओके. हे लेस कॅन्डल पण आहे, वेगवेगळ्या साईज. हे किती असतात एकामध्ये?
एकामध्ये याच्यात 100ची पॅकिंग आहे ही, आणि ही 50ची पॅकिंग आहे.
100चे. ओके
50 पंत्या, 100 पंत्या.
ओके.
फॅन्सी रांगोळीवर ठेवण्यासाठी पूजेमध्ये
हो, किती छान आहे.
अशी जोडी मिळते.
जोडी घ्यायला का? ओके,
दोन प्रकार आहे सध्या अवेलेबल, मिळतील अजून भरपूर व्हरायटी.
हां, ओके. जस
आपल्याकडे रंगीबेरंगी रांगोळी सुद्धा आहे. कमीत कमी याच्यात 15 रंग येतात.
ओके, अर्धा किलोची का?
अर्धा किलोची पॅकिंग असते. हो, आणि व्हाईट रांगोळी 1 किलोची पॅकिंग असते.
ओके, कलर पण भरपूर आहे काय?
कलर पण भरपूर आहेत, 15 रंग आहेत. आणि असं लहान पॅकेटमध्ये ह्याच्यात 10 रंग असतात.
हे कितीला आहे?
हे 50 रुपये.
50. आणि ती या अर्धा किलोची?
अर्धा किलोचे 20 रुपये.
20 रुपये.
20 रुपये अर्धा किलो. आणि चमकीदार रांगोळी आहे.
Okay okay.
ओलसर मिळणार नाही, एकदम चांगल्या क्वालिटीची रांगोळी.
आणि कलर किती याच्यात?
15 कलर आहेत.
ओके. बघा इथं रांगोळीचे प्रकार पण आहे, 15 कलर पण आहे.
टाकण्यासाठी चमकदार रांगोळी तर आहेच, पण त्याच्यात अजून रांगोळीला गोल्डन आणि सिल्वर कलर मध्ये.
गोल्डन सिल्वर कलर आहे. हे रांगोळीत कलर चमकी टाकण्यासाठी. तुम्ही दिवाळीचे भरपूर आकाशकंदील भरपूर साहित्य दाखवलं. हा, तर तुमच्या शॉपचं नाव आणि ॲड्रेस थोडं सांगता का, म्हणजे आपल्या व्ह्युअर्सला समजेल असं?
हो, आपल्या शॉपचं नाव आहे गोरा आकाश कंदील, रविवार पेठ, तारा आर्केड, गाला ट्रेडिंग कंपनीच्या समोर आपला स्टॉल आहे इथे.
हां.
आणि आपल्याला इथे भरपूर व्हरायटी बघायला मिळतील. आणि होलसेल रिटेल दोन्ही आहे. काहींना कंपनीसाठी हॅम्पर बनवण्यासाठी सुद्धा आपल्याला पंत्या आणि कंदील खूप बल्क क्वांटिटीमध्ये पाहिजे असतात, तेही आपण त्यांना प्रोव्हाइड करतो.
आणि आता तुमच्या शॉपचं टायमिंग काय आहे?
शॉपचा टायमिंग सकाळी 10 ते रात्री 9 पर्यंत.
ओके, धन्यवाद. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो? एकदा शॉपला व्हिजिट करा. रविवार पेठमध्ये शॉप आहे. ॲड्रेस पूर्ण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.